नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीकडून काही मालिकांमध्ये बदल करण्यात आला आहे. यामध्ये स्टार प्रवाह वाहिनीवरील 4 मालिकांचा समावेश आहे. मित्रांनो, या 4 मालिकांच्या वेळेमध्ये आता बदल करण्यात आला आहे. या 4 मालिका म्हणजे उदे ग आंबे, प्रेमाची गोष्ट, ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली. मित्रांनो, येत्या 10 फेब्रुवारीपासून या चारही मालिकांच्या वेळेमध्ये बदल होणार आहे. तर आता येत्या 10 फेब्रुवारीपासून सायंकाळी 6 वाजता उदे ग आंबे ही मालिका प्रदर्शित होणार आहे. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता संध्याकाळी 7:30 ते 8:15 पर्यंत प्रदर्शित होणार आहे. आणि ठरलं तर मग ही मालिका संध्याकाळी 8:15 ते 9 या वेळेमध्ये प्रसारित केली जाणार आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 10 फेब्रुवारीपासून ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली ह्या 2 मालिका तब्बल 1.5 तास प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील यापैकी तुम्ही कोणती मालिका पाहता आणि तुम्हाला ती आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.